मुंबईत चर्चेला यावं यासाठी दोन्ही मंत्र्यांकडून कडूंची मनधरणी सुरू आहे. मुंबईत चर्चेला न येण्यावरती बच्चू कडू ठाम आहेत. बच्चू कडूंनी आंदोलनावरती ठाम भूमिका घेतलेली आहे आणि त्या आंदोलनासंदर्भात आता सरकार ॲक्शन मोडवर आलंय. महसूल आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांनी कडूंशी चर्चा केलेली आहे. महाजनांचा फोन नंतर कडू यांच्याशी अधिकाऱ्यांनी चर्चा केली अशी माहिती मिळतेय. बावनकुळेंनी काही वेळापूर्वी बच्चू कडूंशी फोनवरून संवाद साधला. मुंबईमध्ये चर्चेसाठी यावं या संदर्भात बोलणी झाली, पण आंदोलन सोडून येणार नाही असं कडू म्हणाले होते.
हे बैठकीला 2 घंटे पुरा दिवस जाईल. उद्या आंदोलन हातात नाही राहिलं तर काय करायचं आम्ही? नाही, बैठक तर घ्यायला आम्ही तयारच आहे ना, आमची तयारीच आहे बैठक घ्यायची, पण इथं घ्या, Nagpur ला घ्यायला काय झालं, आम्ही तिथं येऊ Nagpur ला. हे 1 घंटे जाण्या येण्याचं 2-3 घंटे वाचन आमचे. नाही, माझं तुम्ही सांगा, आम्ही सगळे 4-5 जण आंदोलन सोडून आल्यापेक्षा तुम्ही Nagpur ला या ना, इथं आपण बैठक ठेवू, इथं मंत्रालय आहे आणि आपण तर विदर्भाचे प्रेमी आहोत. आम्ही तुम्हाला दिलंय त्याच्यातले कोणते कोणते निर्णय तुम्ही घेताय ते सांगा. मग आता आम्ही रेल्वे रोकोवर जाणार आहोत का थांबू का जाऊ, तुम्ही सांगा. बैठक झाली, मुख्यमंत्र्याकडे बैठक झाली. मागा.
तर काही वेळापूर्वी बावनकुळे आणि बच्चू कडू यांच्यात फोनवरून हा संवाद झाला. आंदोलन सोडून मुंबईला येणार नाही या भूमिकेवरती बच्चू कडू ठाम आहेत. तर संपूर्ण मंत्रिमंडळ घेऊन किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना घेऊन Nagpur मध्ये चर्चेसाठी येणं शक्य नसल्याचं बावनकुळे म्हणाले. Rajat Vashishth आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. रजत, मुंबईला जाण्यावरून सरकार आणि बच्चू कडू आपल्या भूमिकेवर ठाम राहताना दिसतायत. पेच प्रसंग निर्माण झालाय, कोण नमतं घेऊ शकतं, काय चर्चा आहे?
नक्कीच सुरुवातीला महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule बच्चू कडू यांच्यासोबत बोलले होते आणि अवघ्या काही मिनिटांपूर्वी Girish Mahajan हे सुद्धा बच्चू कडू यांच्यासोबत फोनवर बोललेले आहे. आणि सरकारकडून असा तर्क दिला जात आहे की शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या वेगवेगळ्या विभागांशी निगडीत आहे, त्यामुळे मुंबईत जर बैठक झाली तर वेगवेगळ्या विभागांचे जवळपास 32 विभागांचे सचिव त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्यामुळे वेगवेगळ्या मागण्यांवर तिथे तोडगा काढणं जास्त सोपं ठरेल असं सरकारकडून सांगण्यात आलं. Girish Mahajan यांनी मुंबई मध्ये येण्याचा फायदा जो आहे तो बच्चू कडू यांना सांगितला. मात्र बच्चू कडू यांनी आंदोलन सोडून तिथे येणं शक्य नाही, सोबतच 14 तास तिथे येण्यासाठी लागतील हे एक अशी अडचण सांगितलेली आहे. आणि दुसरं, बच्चू कडू यांनी शंका व्यक्त केली आहे की जर बच्चू कडू आणि इतर नेते मुंबईत चर्चा करण्यासाठी गेले तर इकडचा जो आंदोलन आहे ते पोलीस दडपशाहीने गुंडाळून लावतील अशी शंका त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे बच्चू कडू यांना आता ही हमी हवी आहे की जर मुंबईला प्रतिनिधी मंडळ चर्चेसाठी गेलं तर या ठिकाणी आंदोलन दडपशाही करून बळजबरीने गुंडाळलं
मिळाली तर नक्कीच जो पेच प्रसंग आहे तो सुटू शकतो. काही पावलं जी चर्चा आहे ती पुढे जाऊ शकते आणि असं सध्या तरी दिसतंय की मुंबईत मी बिलकुल जाणार नाही अशा याच्यावर बच्चू कडू अडलेले नाहीये, त्यांची तयारी आहे.
त्यांना फोन करा लागेल एसपीला.
ते दादा, भाऊ काय म्हणतात, तुम्ही वेगळं म्हणताय. भाऊ म्हणतात ते लोक इकडे येऊ द्या, त्यांना अडू नका.
नाही, कसं होईल, म्हणजे ती त्या त्या ठिकाणी करतील, इथे होणार नाही ना सर.
नाही हो, नाही, त्यांना इथे यायचंय ना, इथे येऊ द्या ना त्यांना, तिथे अडवता कशाला?
नाही, पहिले आम्हाला तुम्ही सगळ्या एसपीला सांगा, जिथं आमच्या गाड्या अडवल्या त्यांना इकडे पाठवा, सोडा. पहिले त्यांना इकडे बोलवू येऊ द्या.
हां.
आम्ही काही केलं का? फक्त चक्का जाम झालेला आहे. आम्ही मनात घेतलं तर आता रेल्वेवर जाऊ शकतो, आम्हाला त्या गुन्ह्या घेण्याची काही भीती नाही.
लाठीचार्ज होईल, पोलिसांची चकमाचकमी होईल, काही होऊ शकतं.
सरळ सरळ बोलणं झालं.
नाही, बोलणं झालं मान्य आहे, माझंही बोलणं झालं आता, पण 8 घंटे आणि इथं जर काही प्रॉब्लेम झाले, हे आता तुम्ही सांग, पहिली गोष्ट तुम्ही सगळ्या गाड्या अडवल्या, तुम्ही चंद्रपूरहून येणाऱ्या गाड्या अडवल्या, अमरावतीहून येणाऱ्या गाड्या अडवल्या, आणि ह्या वार्ता जर आंदोलनस्थळी आल्या तर त्याचे परिणाम काय पडत तुम्ही सांगा.
हां. नाही, आपण आधी मग एक काम करू पाहिजे, आपली बैठक झाल्यानंतर आपण तसा आदेश देणार ना.
नाही, बैठकीच्या अगोदरच आम्ही, तुम्ही पहिले लक्षात घ्या, बैठक आहे का नाही, बैठक जेव्हा होतोय तेव्हा बैठकीच्या बाबतीत आम्ही तिकडे गेल्यावर हे जिल्ह्या जिल्ह्यात आंदोलक अडवले जातात आणि त्या वार्ता इकडे आल्या, आम्ही तिकडे गेलो, हे बैठकीच्या अगोदर निर्णय घ्यावा लागेल.
बैठक
सगळ्या एसपीला सांगावं लागेल का त्यांना ज्या आंदोलक आहे त्यांना येऊ द्या, त्यांना अडवू नका.
बंद आहे ना, बंद आहे, सुरू करू.
त्या ठिकाणी व्यवस्था करू का आम्ही चंद्रपूर, अमरावती त्या ठिकाणी? मग
त्यांना फोन करावा लागेल एसपीला.
ते दादा, भाऊ काय म्हणतात, तुम्ही वेगळं
कालपासून
नाही, जागा नाही आहे तुम्ही.
म्हणताय.
कालपासून नाही माहिती आहे.
भाऊ म्हणतात ते लोक इकडे येऊ द्या, त्यांना अडू नका.
नाही, कसं होईल, म्हणजे ती त्या त्या ठिकाणी करतील, इथे होणार नाही ना सर, इथे निर्माण
हा, नाही हो, नाही, त्यांना इथे यायचंय ना, इथे येऊ द्या ना त्यांना, तिथे अडवता कशाला?
तर आम्ही निरोप देतो मग आपण स्वतः संध्याकाळ कुठे सांगू.
नाही, पहिले आम्हाला तुम्ही सगळ्या एसपीला सांगा, जिथं आमच्या गाड्या अडवल्या त्यांना इकडे पाठवा, सोडा. पहिले त्यांना इकडे बोलवू येऊ द्या.
हां.
आम्ही काही केलं का? फक्त चक्का जाम झालेला आहे. आम्ही मनात घेतलं तर आता रेल्वेवर जाऊ शकतो, आम्हाला त्या गुन्ह्या घेण्याची काही भीती नाही.
तर अधिकारी आणि बच्चू कडू यांच्यामध्ये जी चर्चा सुरू होती ती आपण ऐकलेली आहे. आमच्या ज्या गाड्या अडवलेल्या आहेत त्या गाड्या सोडा अशी मागणी बच्चू कडू यांनी केलेली आहे. आणि जर आम्ही मुंबईला चर्चेसाठी गेलो आणि आंदोलन इथे हाताबाहेर गेलं तर काय करायचं असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
दरम्यान या सगळ्या संदर्भात बच्चू कडू यांच्याशी बातचीत केली आहे प्रतिनिधी Rajat Vashishth यांनी.
बच्चू कडू आपल्यासोबत आहे. बच्चू भाऊ, Girish Mahajan यांचा फोन आलेला आपल्याला, काय त्यांनी म्हटलंय?
ते म्हणतात मुंबईला या, आम्ही म्हणतो इथे या, इतक्यासाठी अडलेला. आता विचारतो मी.
32 सचिव तिथे असतात असा त्यांचा एक तर्क आहे, ते पण सरकारची पण ती भूमिका बरोबर आहे, निर्णय होऊ शकेल मुंबईत.
आम्हाला 8-9 घंटे लागतंय, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे.
आता आपण सहकाऱ्यांना विचारणा करणार आहे, सहकारी जे सांगतील तसाच निर्णय तुम्ही करणार आहे.
हो.
तर बच्चू कडू यांना Girish Mahajan यांचा फोन आला, सुरुवातीला Chandrashekhar Bawankule यांचा फोन आला. सरकारकडून असं म्हटलं जात आहे की त्यांनी मुंबईत यावं. आता Girish Mahajan फोनवर बोलले की 32 विभागाचे जे सचिव आहेत ते मुंबईत असतील आणि त्यामुळे जे 22 वेगवेगळ्या मागण्या वेगवेगळ्या विभागांशी संबंधित आहे त्याच्यावर चर्चा होऊन त्वरित तोडगा काढता येईल. बच्चू कडू यांनी आपली अडचण व्यक्त केलेली आहे. मुंबईला येण्यासाठी वेळ लागतो, सोबतच मुंबईला गेल्यानंतर इथल्या आंदोलनाचा काय होईल, पोलीस दडपशाही करून इथलं आंदोलन बंद तर नाही पाडतील अशी शंका त्यांनी व्यक्त केलेली आहे. मात्र चर्चेचा दार बच्चू कडू यांनीही खुला ठेवला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मी माझ्या सहकाऱ्याशी चर्चा करतो आणि पुढील काही मिनिटांमध्ये साधारणपणे अर्धा तासामध्ये सरकारचे जे प्रतिनिधी मंत्री म्हणून जे बच्चू कडू यांच्याशी बोलणं करत आहे त्यांना माझं उत्तर देतो. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह Rajat Vashishth, ABP Majha, Nagpur.
आणि या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी हीच की बच्चू कडूंनी सरकारला दिलेली 12 वाजेपर्यंतची मुदत आता संपलेली आहे. कडू मुंबईला चर्चेला न जाण्यावर ठाम आहेत. नागपुरातच चर्चा व्हावी ही त्यांची आग्रही मागणी आहे. इशारा दिल्याप्रमाणे बच्चू कडू आंदोलकांसह Rail Roko करणार का, हा या घडीचा महत्त्वाचा सवाल आहे. नेते कार्यकर्त्यांशी बोलूनच अंतिम निर्णय घेऊ असं कडू म्हणालेत. सरकारनं आंदोलन गुंडाळण्याची भाषा करू नये, आंदोलन चिघळणार नाही असं आश्वासन सरकारनं द्यावं असं कडू म्हणालेत. तर मुंबईला चर्चेसाठी जाणार नाही यावरती बच्चू कडू ठाम आहेत. सरकारनं आंदोलन गुंडाळण्याची भाषा करू नये, आंदोलन हाताबाहेर जाणार नाही याची ग्वाही सरकारनं द्यावी असं बच्चू कडू म्हणालेले आहेत. तर गेल्या 20 तासाहून अधिक काळ बच्चू कडू शेतकरी